उद्या अठरा तारखेला गुरुवारी दुपारी दोन वाजता राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब श्री अजितदादा पवार असे तिघही उद्या स्टेशन चौकामध्ये दोन वाजता येत निमित्तानं तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सभेला मला आशीर्वाद द्यायला महायुतीचा उमेदवार म्हणून मी अर्ज उद्या भरतोय आणि त्यासाठी सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो सभाबरोबर दोन वाजता त्यांनी टायमिंग आपल्याला दिले आहे पण पण दोनचं आपण देतोय म्हणजे वेळेवर येथील दोन वाजता टायमिंग दिलेलं आहे अडीच ते पावणे तीन या वेळामध्ये ते बरोबर पोचत आहेत दोन चाळीस अर्ज मी साधारण साडेबारा एकच्या दरम्यान अर्ज भरतोय तीनला येणार आहेत ना पावणे तीनला पाचच माणसं नेता येतात त्यामध्ये कोण पालकमंत्री आमदार आणि एखादा कार्यकर्ता असं वेगवेगळ्या पक्षाची कशी घेऊन जाता येतात आपण पाच माणसंच नेता येतात त्या पाच माणसांना घेऊन अर्ज भरणार आहे रॅली रॅली शक्तीप्रदर्शन सभेतच होईल आधी दुपारी आम्ही दोन दिवसापूर्वी ठरवलं होतं धर्मवीर भाऊराव अण्णांच्या पुतळ्यापासून आपण स्टेशन चौकापर्यंत जायचं पण उन्हाळा इतका आणि लोकांना त्रास नको शक्ती दाखवण्याच्या नादात लोकांना त्रास असू नये ती सभेच्या रूपानं दिसेल म्हणून त्या ठिकाणी आम्ही दोनचं टायमिंग स्टेशन चौका सभेच्या ठिकाणी दिलेला आहे